नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 24 जानेवारी, 24 जानेवारी दररोज आपण सकाळी 6:30 वाजता आपण पाहतो रोजचे महत्वाचे 20 प्रश्न. ठीक आहे मित्रांनो, आपल्यासाठी हा उपक्रम सुरू केलेला आहे जेणेकरून स्पर्धा परीक्षा जे देतात त्यांच्यासाठी करंट अफेअर हा खूप महत्वाचा विषय आहे, त्यासाठी आपण परिपूर्ण काम करत आहोत. ठीक आहे, आजचा दिवस आहे मित्रांनो 24 फेब्रुवारी पाहायला गेलं केंद्रीय उत्पादन शुल्क दिन म्हणून आपण साजरा करत असतो. ठीक आहे, पहिला प्रश्न आजचा, आर्थिक डेटा सहज उपलब्ध होण्यासाठी आरबीआय ने कोणते ऍप लॉन्च केले आहे? तर उत्तर आहे आरबीआय डाटा हे ऍप लॉन्च केलेले आहे. तो डिटेल पाहू याच्याबद्दल. आरबीआय ने आरबीआय डाटा मोबाईल ऍप सादर केले आहे, जे परस्पर संवादी चार्ट आणि डाउनलोड करण्यायोग्य डेटा सेटसह 11,000हून अधिक मायक्रो इकॉनॉमिक आणि फायनान्शियल डेटा सिरीजमध्ये अखंड प्रवेश प्रदान करतो. म्हणजे लक्षात ठेवा, 11,000हून अधिक मायक्रो इकॉनॉमिक आणि फायनान्शियल डेटा सिरीजमध्ये. या ॲपमध्ये प्रादेशिक आर्थिक तुलनांसाठी पॉप्युलर रिपोर्ट्स विभाग, बँकिंग आउटलेटर, लोकेटर आणि सार्क फायनान्स लिंक सुद्धा आहे. म्हणजे सार्कच्या याची सुद्धा फायनान्शियल लिंक आहे. हे ॲप वापरकर्त्यांना आरबीआयच्या DBIE पोर्टलशी जोडते, ज्यामुळे डेटा चलित धोरण निर्मित आणि संशोधन वाढवते. ठीक आहे, दुसरा प्रश्न मित्रांनो, सुलभ प्रीमियम पेमेंटसाठी IRDA ने UPI द्वारे काय लॉन्च केले आहे असं आहे. तर लक्षात ठेवा, भीमा ASBA हे लॉन्च केले. थोडं पाहूया आपण डिटेल पाहूया काय आहे की ज्यामुळे पॉलिसी धारकांना UPI द्वारे जीवन आणि आरोग्य विमा प्रीमियम पेमेंटसाठी त्यांच्या बँक खात्यामध्ये निधी ब्लॉक करण्याची परवानगी मिळाली आहे. ठीक आहे, ऍक्च्युली निधी ब्लॉक करण्याची परवानगी मिळाली आहे. या अंतर्गत पॉलिसी जारी झाल्यावरच निधी हस्तांतरित केला जाईल, ज्यामुळे प्रीमियम पेमेंटसाठी एक वेळचा UPI आदेश सक्षम होईल. संबंधित संभाव्य ग्राहकांच्या बँक खात्यात UPI द्वारे विशिष्ट रक्कम ब्लॉक करण्यासाठी विमा कंपन्या एका वेळचा आदेश देऊ शकतात. ठीक आहे, म्हणजे सपोज आपण एखादा प्रीमियम भरायचा असेल आणि बँक खात्याने सांगितलं की बाबा प्रीमियम सांगितले की आपल्याला भरा, पण आपण तो ब्लॉक सुद्धा करू शकतो. म्हणून भीमा ASBA हे सुलभ प्रीमियम पेमेंटसाठी IRDA ने चालू केलेलं आहे, ते पण UPI द्वारे. ठीक आहे, तिसरा प्रश्न, the global reputation ranking 2025 अहवाल Times Higher Education World Reputation Ranking 25 ने जाहीर केलेला असून भारत किती विद्यापीठांचा पाहिजे तर लक्षात ठेवा. ठीक आहे, किती विद्यापीठांचा समावेश आहे असा पॉइंट पाहिजे, लक्षात ठेवा. तर 4 विद्यापीठांचा समावेश. आणि खाली एक खासियत काय मित्रांनो की IIT मुंबईचा यात समावेश यावर्षी नाहीये. तर कोणत्या?
4. आणि थोडंसं पाहायला गेलं की हार्वर्ड विद्यापीठाने सलग 14व्या वर्षी 2025च्या जागतिक प्रतिष्ठा क्रमांक क्रमवारीत पहिल्या स्थानावर आहे. हार्वर्ड विद्यापीठ पहिल्या स्थानावर आहे, गेली सलग 14 वर्ष ती पहिल्या स्थानावर आहे. आणि भारतातील 4 संस्था आहेत मित्रांनो. Number 1 Indian Institute of Science लक्षात ठेवा, Indian Institute of Technology Delhi आहे लक्षात ठेवा, Indian Institute of Technology Madras आहे आणि शिक्षा ओ अनुसंधान या 4 संस्था ज्या आहेत त्या भारतातील लक्षात ठेवा. The global reputation ranking मध्ये 4 संस्थांचा समावेश आहे, पण मुंबईचा नाहीये लक्षात ठेवा. IIT Mumbai 23 मध्ये होता पण यावेळेस नाहीये. ठीक आहे, ओके. चौथा प्रश्न पाहतोय, ब्रिक्स समिट 25 ब्राझीलमध्ये होणार असून कोणत्या दिवशी होणार आहे? मित्र हो, 6 जुलै रोजी होणार लक्षात ठेवा, 6 आणि 7 जुलै रोजी होणार आहे. ब्राझीलने जाहीर केले की पुढील ब्रिक्स शिखर परिषद 25 6 व 7 जुलै 25 रोजी रिओ दी जेनिरो ब्राझील येथे होणार आहे. 2001 मध्ये ब्रिटिश अर्थशास्त्रज्ञ जिम ओ नील यांनी ब्राझील, रशिया, भारत आणि चीन यांचा समावेश करून ब्रिक हा शब्द तयार केला. परंतु 2006 मध्ये ब्राझील, रशिया, भारत, चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत औपचारिकता करण्यात आली आणि 2010 मध्ये दक्षिण आफ्रिका देखील त्यात सामील झाला आणि ब्रिक्सचे नाव पुन्हा काय झाले सर? ब्रिक्स असे झाले. ठीक आहे. सध्या ब्राझील, रशिया, भारत, चीन, दक्षिण आफ्रिका आणि मित्र राष्ट्र इथोपिया, इराण, संयुक्त अरब अमिराती, इंडोनेशिया एकूण 10 सदस्य देश आहेत. आणि भारताने 2012 मध्ये प्रथमच ब्रिक्सचे अध्यक्षपद सुद्धा भूषवले आहे. पाचवा प्रश्न पाहतोय, कोणत्या राज्याची विधानसभा भाषांतर सेवा सुरू करणारी भारतातील पहिली विधिमंडळ संस्था बनली? तर उत्तर आहे मित्रांनो, उत्तर प्रदेश बनलेली आहे. थोडी डिटेल पाहूया उत्तर प्रदेशबद्दल मित्रांनो. ही भारतातील पहिली विधिमंडळ संस्था बनली आहे ज्याने अवधी, ब्रज, भोजपुरी, बुंदेलखंड, इंग्रजी भाषेत चर्चा करण्यास परवानगी देणारी भाषांतर सुविधा सुरू केली आहे. उद्देश काय? कायदेविषयक कामकाजात सुलभता आणि समावेशितता वाढवणे हा आहे. थोडीशी माहिती घेऊया. सध्या मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आहेत, राज्यपाल आनंदीबेन पटेल आहेत, विधान परिषद जागा 100 आहेत, विधान परिषद जागा 100 आहेत आणि विधानसभेच्या 403 आहेत, राज्यसभा जागा 31 आहेत आणि लोकसभेच्या एकूण जागा किती मित्रांनो? 80 आहेत. ठीक आहे, आपण डिटेल पाहिलं पूर्णपणे युपी बद्दल. ठीक आहे, सहावा प्रश्न, SBI cards आणि पेमेंट सर्व्हिसच्या बोर्डाने टिंबटिंब यांची 1 एप्रिल 25 पासून व्यवस्थापकीय संचालक आणि CEO म्हणून नियुक्ती केली. कुठे बघा, SBI कार्ड्ससाठी, ठीक आहे, आणि पेमेंट सर्व्हिससाठी. ठीक आहे, उत्तर आहे जर सलीला पांडे यांची निवड केलेली आहे. ठीक आहे, सलीला पांडे 2 वर्षाच्या कार्यकालासाठी नियुक्ती करण्यात आलेली आहे. SBI ची स्थापना 1 जुलै 1955, मुख्यालय मुंबई, महाराष्ट्र. अध्यक्ष छल्ला श्रीनिवासलू शेट्टी आहेत, म्हणजे CS Shetty आहेत. आणि थोडेसे काही इतर अध्यक्ष पण नवीन झाले ते पाहूया आपण. CIC चे रजविंदर सिंग भाटी आहेत, भारतीय सेनेचे उपेंद्र त्रिवेदी आहेत आणि नौदलाचे दिनेश कुमार त्रिपाठी आहेत, वायुसेनेचे अमर प्रताप सिंग आहेत, राष्ट्रीय महिला आयोगाच्या विजया रहाटकर आहेत, रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष सतीश कुमार आहेत, SBIचे अध्यक्ष CS Shetty आता पाहिलं, 51 CJI म्हणजे काय सुप्रीम कोर्टचे सरन्यायाधीश संजीव खन्ना आहेत, लोकपाल AM Khanwilkar आहेत, फिक्कीचे अध्यक्ष हर्षवर्धन अगरवाल आहेत, ब्राह्मोस एरोस्पेसचे अध्यक्ष डॉक्टर जयर्ती तीर्थ राघवेंद्र जोशी आहेत, CRPFचे महासंचालक ज्ञानेंद्र प्रताप सिंह आहेत, इस्रोचे प्रमुख V Narayanan आहेत आणि भारतीय चार्टर्ड अकाउंटचे 73वे अध्यक्ष चरणजोत सिंग नंदा आहेत. ठीक आहे, सगळे अध्यक्ष सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. सातवा प्रश्न, दुलारी कन्या योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? मित्र, असा सुंदरसा प्रश्न, एक पॉइंट आहे, दुलारी कन्या योजना कोणी सुरू केलेली आहे? आपण जर थोडंसं डिटेल पाहिलं, दुलारी कन्या योजना ही अरुणाचल प्रदेश राज्याने सुरू केलेली आहे. ही योजना मुलींच्यासाठी आहे, ज्यामध्ये बदल करण्यात आले आहेत. या जन्मांसाठी मुदत ठेव 20,000 रुपयावरून 30,000 रुपये करण्यात आले. म्हणजे जन्मापासून मुदत ठेव 20,000 30,000 ठेवण्यात आले, ज्या मुलीला जन्म झाला त्यासाठी. या व्यतिरिक्त थेट लाभ हस्तांतरणाद्वारे 11वीच्या प्रवेशासाठी 20,000 रुपये दिले जातील. ही एकूण 50,000 रुपये राज्यातील मुलींना सक्षम बनवण्यासाठी सरकारची योजना आहे. मुली 18 वर्षे झाल्यावर हे निधी उपलब्ध होते. मुलीच्या जन्माला प्रोत्साहन देण्यासाठी ही योजनेचा उद्देश आहे. म्हणजे दुलारी कन्या योजना मुलीच्या जन्माला प्रोत्साहन देण्यासाठी योजना सुरू केली आहे आणि ती कोणत्या राज्याने सुरू केली आहे? अरुणाचल प्रदेश राज्याने. आठवा प्रश्न, भारताचा पहिला उभा द्विमुख सौर प्रकल्प कोठे कोणी सॉरी इथं पाहिजे असं की कोणी उद्घाटन केलेले आहे? ठीक आहे, असा प्रश्न पहिले पॉईंट आहे, कोठे उद्घाटन कोणी केले असं आहे. तर उत्तर आहे मनोहरलाल खट्टर यांनी उद्घाटन केले. तर उद्घाटन कोणी केले मित्रांनो? मनोहरलाल खट्टर यांनी उद्घाटन केलेलं आहे. थोडं डिटेल पाहूया आपण. ठीक आहे, आणखी काही पॉईंट्स याच्यासोबतचे ते पण आपण पाहणं गरजेचं आहे. देशातील पहिले डिजिटल संग्रहालय कोठे उघडण्यात आले? महाराष्ट्र, लक्षात ठेवा. देशातील पहिला CO2 manual pilot plant कोठे सुरू केला? पुण्यामध्ये. UBER ने भारतातील पहिले जलवाहतूक सेवा कुठे सुरू केली? श्रीनगरमध्ये. भारतातील पहिली नाईट सफारी लखनौ. पहिला ग्रीन हायड्रोजन इंधन केंद्राचे उद्घाटन लेह लडाख. भारतातील पहिल्या स्वयंसक्षम इंडोर एअर क्वालिटी मॉनिटरचे अनावरण, त्याचे नाव काय? पवना चित्र. पहिला सौर शहर सांची. पहिले पाणथळ शहर उदयपूर आणि इंदूर. आणि AI द्वारे निर्मित भारतातील पहिले हिंदी गायक आणि मॉडेल कोण बनले? माया. लक्षात ठेवा, माया बनलेल्या आहेत. नेक्स्ट नववा प्रश्न, केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी भारतात पहिल्या ओपन एअर आर्ट वॉल म्युझियमचे उद्घाटन केले आहे? तर कुठे केले? लक्षात ठेवा, मोसम विभाग भवनामध्ये केलेलं आहे. ठीक आहे, मोसम भवन 150 वर्षाचा इतिहास आहे, लक्षात ठेवा, त्यासाठी तिथे स्थापन केलेलं आहे. हे स्थापना 15 जानेवारी 1875 मध्ये झाली, लक्षात ठेवा. हवामान विभागाचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, 10वा प्रश्न, आंतरराष्ट्रीय सागरी नेव्हिगेशन संघटनेच्या उप अध्यक्षपदी कोणत्या देशाची निवड झाली आहे? तर आपला देश भारत देशाची निवड झालेली आहे. ठीक आहे, IALA चा फुल नेम काय? The International Union for Maritime Navigation, लक्षात ठेवा. ठीक आहे, असं नाव आहे त्याचं. ठीक आहे, सिंगापूरमध्ये पहिल्या महासभेत भारताची उपाध्यक्ष निवड झाली. पहिली महासभा 18 ते 21 फेब्रुवारी सिंगापूरमध्ये झाली. याची स्थापना 1975 57 झाली, सॉरी 1957, लक्षात ठेवा. IALA ही जगभरातील नेव्हिगेशनसाठी सागरी मदत समन्वयित करण्याची जबाबदारी सांभाळत आहे. IALA एक गैर सरकारी संघटनेने NGO वरून आंतर सरकारी संघटनेत रूपांतरित होत आहे. भारत डिसेंबर 25 मध्ये IALA council बैठक आणि सप्टेंबर 27 मध्ये मुंबईत परिषद घेत आहे आणि महासभा आयोजित करत आहे. ठीक आहे, आणखी एक पॉईंट महत्वाचा आहे की बाबा 9वा आशिया आर्थिक संवाद 25 कुठे झाला? 20 ते 22 फेब्रुवारी 25 मध्ये पुण्यामध्ये आहे, लक्षात ठेवा, पुण्यामध्ये आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन 11वा, जागतिक मातृभाषा दिन केव्हा साजरा केला जातो असा आपल्याला प्रश्न विचारला, लक्षात ठेवा, 21 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. 12वा, दिव्यांगासाठी राज्यातील पहिले नाट्यगृह कोणत्या शहरात होणार आहे? तर नाशिक शहरात होणार आहे. 13वा प्रश्न, केंद्र सरकारने देशाच्या मुख्य आर्थिक सल्लागार व्ही नागेश्वरन यांचा कार्यकाल मार्च पर्यंत 2 वर्षांनी वाढवण्यात आला आहे, 2027 पर्यंत वाढवण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा. ते 2022 मध्ये पदावर गेले होते, लक्षात ठेवा, 2022 मध्ये. ठीक आहे, आणि आता त्यांचा दोन वर्ष कार्यकाल वाढवण्यात आलेला आहे. 14 प्रश्न, कोणत्या देशाने चायनीज AI application डीपसीकची लोकल सेवा तात्पुरती निलंबित केली आहे? तर दक्षिण कोरिया देशाने केलेली आहे. 12वा प्रश्न, डिजिटल पायलट परवाने सादर करणारा पहिला देश कोणता बनला आहे? तर लक्षात ठेवा, आपण थोडं पाहायला गेलं, चीन हा पहिला देश बनला आणि दुसरा भारत बनलाय, लक्षात ठेवा. ठीक आहे, दुसरा देश कोण आहे? भारत आहे, पहिला देश चीन आहे. भारत आणि अर्जेंटिना यांनी टिंबटिंब उत्खनन आणि खाणकामात सहकार्य वाढवण्यासाठी सामंजस्य करार स्वाक्षरी केली. तर कुठल्या? लिथियम, लक्षात ठेवा. लिथियमसाठी काय केली? भारत आणि अर्जेंटिना दोन देशांनी काय केले? सामंजस्य करार स्वाक्षरी केलेली आहे. 17वा प्रश्न, ऑलिम्पिक जागतिक हिवाळी क्रीडा स्पर्धा 25 टिंबटिंब येथे आयोजित करण्यात आलेली आहे. तर ती इटलीमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. 18वा प्रश्न, फ्युचर ब्रँड इंडेक्स 25 मध्ये रिलायन्स इंडस्ट्रीजने जागतिक स्तरावर कितवे स्थान पटकवले आहे? तर दुसरे स्थान पटकवलेले आहे. सॅमसंगने पहिले स्थान पटकवलेले आहे.
नेक्स्ट 19वा, आशियाई हिवाळी खेळ 25 मध्ये कोणत्या देशाने पदतालिकेत प्रथम क्रमांक मिळवलेला आहे? आपण एक पॉईंट खूप महत्वाचा आहे, तर चीनने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. दक्षिण कोरिया 2 नंबरला आहे मित्रांनो, 3 नंबरला जपान आहे आणि कझाकिस्तान 4 नंबरला आहे आणि 1 नंबरला कोण आहे मित्रांनो? चीन देश आहे. पुढं 20वा, शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी सरकारने PM आशा योजनेला 31 मार्च टिंबटिंब वर्षापर्यंत मुदतवाढ दिली आहे, तर 2026 पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. मित्र हो, आजचा प्रश्न, मिलिंद रेगे यांचे नुकतेच निधन झाले, ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? आजचा प्रश्न आपल्याला उत्तर सांगायचं आहे, क्रिकेट, फुटबॉल, हॉकी आणि यापैकी नाही. ठीक आहे, हा प्रश्न खूप काही महाराष्ट्राशी रिलेटेड आहे आणि मुंबई शहराशी रिलेटेड आहे, म्हणून मी प्रश्न घेतला. तर कोणत्या खेळाशी संबंधित आहे आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. आणि मित्र, आजच्या सगळे पॉईंट घेतले, कव्हर केले आणि प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. आपण उद्या याच टाइमाला याच भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.